जबरी चोरीचा पर्दाफाश, भद्रकाली पोलिसांची सहा तासात धडाकेबाज कामगिरी. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने अवघ्या सहा तासात जबरी चोरीचा छडा लावत दहा पूर्णांक बेचाळीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत करत दोन आरोपींना अटक केली आहे. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी अरमान रशीद रायन, वय सव्वीस, राहणार उरी, जिल्हा जालौन, उत्तर प्रदेश हे महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक एम एस सत्तेचाळीस सी शून्य शून्य तीन टी सी बारा सोळा घेऊन मुंबईहून उत्तर प्रदेशकडे जात असताना नाशिकमध्ये दरम्यान दरवर्षी ट्रॅक्टर हाऊसजवळ दोन अनोळखी व्यक्तींनी मालेगावला जाण्यासाठी दोनशे रुपये भाड्याची ऑफर दिली. रात्र झाली तशी चालकाला चाकूचा धाक दाखवून गाडीवर ताबा मिळवत दिंडोरी रोडने वणी गावाकडे नेत त्याला गाडीतून उतरवून जंगलात सोडले. त्यानंतर आरोपींनी बोलेरो गाडी, पंचवीस हजार किमतीचा मोबाईल आणि रोख एक हजार असा एकूण दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. फिर्यादीने वणी पोलीस ठाण्यात माहिती दिल्यानंतर ही घटना भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याचं स्पष्ट झालं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार तातडीने तपास सुरू करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या नेतृत्वाखाली गुन्हेशोध पथकाने मानवी कौशल्य आणि तांत्रिक तपासाच्या आधारे केवळ सहा तासात दोन्ही आरोपी जगदीश अर्जुन मोरे, वय अडतीस, राहणार दुधखेड चांदवड, राहुल भाऊसाहेब मोगल, वय पस्तीस, राहणार निफाड यांना मनमाड नांदगाव हायवेवर ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपी जगदीश मोरे याच्या विरोधात आधीपासूनच दहापेक्षा जास्त गंभीर गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे व त्यांच्या टीमने पार पाडली.
गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे नऊ कंसात चार, कलम एकशे चाळीस कंसात तीन बी एन एस या कायद्याअंतर्गत सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास सदर गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी अरमान र रईस राईन यांनी पिकअप टी सी बारा सोळा ही कांदिवली महिंद्रा प्लांट येथून घेऊन ती मौसिनराम, उत्तर प्रदेश या ठिकाणी शोरूमला घेऊन चालले होते. शोरूमला घेऊन चालले असताना दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी द्वारका सर्कल ट्रॅक्टर हाऊस या ठिकाणी ते थांबले असताना दोन इसम त्यांच्याजवळ आले. आम्हाला मालेगाव या ठिकाणी सोडा, आम्ही तुम्हाला भाडं देतो असं सांगितल्याने सदर चालकाने त्यास गाडीत बसून घेतले असता पुढे जाऊन पुढे गेले, काही अंतरावर गेले असता त्या दोन्ही पॅसेंजर म्हणून बसलेल्या इस्मांनी त्यांना चाकू लावून ती गाडी दिंडोरी रोडने घेण्यास सांगितले. जर नाही घेतली तर तुम्हाला मारून टाकू असे सांगून ती गाडी ती महिंद्रा पिकअप घेऊन दिंडोरी रोडने वणी गावाकडे निघून गेले. वणी गावाच्या पुढे दोन किलोमीटर गेल्यानंतर रात्रीच्या अंधारात रात्री दहा वाजताच्या सुमारास फिर्यादीला त्या ठिकाणी उतरून देऊन ती गाडी घेऊन निघून गेले. त्यानंतर फिर्यादी स्वतः वणी पोलीस स्टेशनला गेले. वणी पोलीस स्टेशनला पहाटे चारच्या सुमारास त्या फिर्यादींची फिर्याद घेऊन सदर गुन्ह्याचे घटनास्थळ भद्रकाली येथे असल्याने त्या ठिकाणी झिरो झिरो क्रमांकाने एफ आय आर नोंद करून सदर गुन्हा काल सत्तावीस रोजी बारा वाजताच्या सुमारास आपल्याकडे तपासाला आला. तपासा आल्यानंतर फिर्यादीकडे आपण सविस्तर तपास करून फिर्यादी त्या अनोळखी जे जबरी चोरी करणारे इसम होते त्यांच्याबरोबर दोन तीन तास असल्याने त्यांच्याबाबत परिपूर्ण माहिती घेऊन त्या माहितीच्या अनुषंगाने तांत्रिक व मावनी मानवी कौशल्याने काल आपण ह्या आरोपी नांदगाव येथून ताब्यात घेतले आणि या गुन्ह्यात चोरी झालेली दहा लाख रुपये दहा लाख बेचाळीस हजार रुपये किमतीची मालमत्ता, त्यामध्ये फिर्यादीचा मोबाईल आणि व नवीन बोलेरो पिकअप ही ताब्यात घेतलेली आहे.
त्यांची पा
गुन्ह्यात दोन आरोपी असून त्यातील एक जो आरोपी आहे जगदीश अर्जुन मोरे याच्यावर नाशिक ग्रामीण भागात कम सात गुन्हे दाखल आहेत. त्यातील सध्या तो वणी पोलीस स्टेशन येथील एकशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यात वॉन्टेड आहे. दोन आरोपी होते, दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि गुन्ह्यातील परिपूर्ण सर्व मालमत्ता हस्तगत केली आहे.
गाडी कुठून आली?
मनमाड रोडला हायवेवरून ही गाडी हस्तगत केलेली आहे.
काय नाव आहे आरोपी?
जगदीश अर्जुन मोरे राहा वय अडतीस वर्ष, राहणार दुधखेड, चांदवड, जिल्हा नाशिक. दुसरा आरोपी आहे राहुल भाऊसाहेब मोगल, हा उगाव रोड बस स्टँडजवळ निफाड, तालुका जिल्हा नाशिक येथला आहे.
गाडी चोरण्याचा उद्देश नेमका?
गाडी चोरू चोरी करून ती भविष्यात तिचे पार्ट करून विकण्याचा त्यांची इरादा होता असं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
याआधी त्यांनी.
आधी त्यांनी मोटरसायकल चोरीचा गुन्हे असल्याचे त्यांच्या तपासात निष्पन्न झालेलं आहे.